आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. ग्रामीण भागातील मुलामुलींनी खेळात प्रावीण्य मिळवावे. प्रदीप गुजर. चांगले आरोग्य व मानसिकतेसाठी खेळ खेळणे आवश्यक आहे. ग्रामीण भागातील मुलींनी शालेय व महाविद्यालयीन काळात खेळात प्रावीण्य मिळवावे. त्यासाठी विद्यार्थी विद्यार्थिनींच्या घरच्यांनी मुलांना प्रोत्साहन द्यावे, असे आवाहन वर्धा नगरपालिकेचे कर निरीक्षक श्री प्रदीप गुजर यांनी केले. सौ शोभाकाकी महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी प्रीती संभाजी मोरे हिची राजस्थान कोटा येथे होणाऱ्या West Zone Inter University Women's Football स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठाच्या महिला फुटबॉल संघात निवड झाली होती. त्याबद्दल तिचा सत्कार करताना श्री प्रदीप गुजर बोलत होते. यावेळी सांगोला गावचे डॉक्टर शिवाजी गुजर, संभाजी मोरे, अमोल चव्हाण, सुरेश जंगम, स्नेहल माळी उपस्थित होते. STAR ONE NEWS vartman.